नमस्कार, jay kisan psm या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ऊसासंदर्भात एक अतिशय महत्त्वाची माहिती बघणार आहोत की ऊसाला ज्यावेळेस आपण फुटवा करत असतो किंवा ऊसाची जी सुरुवातीची स्टेज असते त्या स्टेजमध्ये आपण एक ऊसाला खत द्यायचं आहे मित्रांनो. ते खत दिल्यानंतर आपल्या ऊसाला फुटवा अत्यंत चांगला येणार. आपण ते देत असतो पण काही गोष्टी आपल्याला माहीत नाही. तर त्या फुटव्या संदर्भातच मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती सांगणार. हा जो पलीकडचा प्लॉट दिसतोय तो पूर्णपणे आमचा प्लॉट आहे, 4.5 एकराचा प्लॉट आहे. तर ऊसाची लागण केल्यानंतर आपण ऊसाला पाणी देतो. एक 8-10 दिवसानंतर आपण युरिया टाकतो मित्रांनो. युरिया म्हणजे नत्राचा आपण पुरवठा करतो. त्या नत्राबरोबरच त्या पिकाला काय आवश्यकता असते फुटवा येण्यासाठी, तर फॉस्फरसची आवश्यकता असते. नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅशियम म्हणजे NPK पीची आवश्यकता असते. त्यासाठी आपण काय करतो, आपल्याला भरपूर वेळा सांगितलं की 12-61 मारा. 12-61 काय काम करते, तर 12-61 हे नेहमी फुटव्याचं काम करतं. त्यामुळे 12-61 आपल्याला मारायला सांगितलं असतं. पण प्रत्येक वेळी शेतकऱ्यांना 12-61 मारणे किंवा त्याची स्प्रेइंग घेणे भरपूर शेतकऱ्यांच्या अजून ते डोक्यात बसत नाही मित्रांनो. पारंपरिक पद्धतीनंच अजून शेतकरी थोडा बऱ्यापैकी प्रयत्न करतोय आपली शेती आजमावायचा. पण मी तुम्हाला आज एक असं सांगतो की युरिया हा सगळा शेतकरी टाकत असतो मित्रांनो. युरियासाठी प्रत्येक जो शिकलेला असू दे, अडाणी असू दे, कोणी असू दे, तो युरियासाठी फार मरमर करतोय मित्रांनो. हे मी स्वतः बघितलेलं आहे. त्यामुळं तो फक्त युरिया टाकतो, त्याला वाटतं युरिया टाकला म्हणजे फुटवा होईल. पण मित्रांनो, युरिया हे नत्राच पुरवठा करतं. फुटवा हा थोड्याफार प्रमाणात होत असतो, पण ह्या फुटव्यासाठी आवश्यक हा फॉस्फरस असतो. त्या फॉस्फरसकडे आपण दुर्लक्ष करतो आणि ते फॉस्फरस आपण वेगळं काही टाकण्यापेक्षा जर आपण सिंगल सुपर फॉस्फेट जर आपण ते टाकलं आपण युरियाबरोबर, तर त्याचा मित्रांनो उत्तम परिणाम होतो. मित्रांनो, सिंगल सुपर फॉस्फेटचे भरपूर फायदे आहेत मित्रांनो. 550 रुपयाला ते 45 किलो मिळतं. तर सिंगल सुपर फॉस्फेटमुळं जमीन भुसभुशीत होते. जमीन भुसभुशीत झाली की ॲटोमॅटिकली मुळं चालण्यास मित्रांनो झाडाची म्हणजे त्या जो काही ऊस असेल किंवा काय असेल त्याची मुळं फास्ट चांगली चालते. आणि फॉस्फरसचं प्रमाण असल्यामुळं 100% त्याला फुटवा चांगला होतो. मित्रांनो बघा, साधा आहे पण आपल्याला लक्षात नसते, पण आपण घालत नाही भरपूर वेळेस. आता हा आमचा ऊस आहे, त्या आमच्या ऊसाच्या वेळेस आम्ही सुरुवातीला कांडी लावल्यानंतर पाणी दिल्यानंतर एक 10 दिवस झाले, थोडंसं कोंब दिसायला लागले की आम्ही युरिया आणि सिंगल सुपर फॉस्फेटची आम्ही ती टाकून घेतो मित्रांनो. युरिया एकरी 2 पोती, सिंगल सुपर फॉस्फेट 1-1.5 पोतं टाकलं तरी चालतंय. दोन्ही पण समप्रमाण टाकले तरी चालतात, दोन्ही जास्त टाकले तरी चालतात मित्रांनो. दोन्हीही स्वस्त आहेत. युरिया तुम्हाला 280 रुपयाला बसतो पोतं एक, आणि सिंगल सुपर फॉस्फेट आहे SSP, तर ते तुम्हाला मिळेल 550 रुपये ते 500 रुपयाला मिळेल. वेगवेगळ्या ठिकाणी वेगळी किंमत असू शकते.
तर हे जर तुम्ही जर सुरुवातीला टाकलं दोन्ही 1-1.5 महिन्यापर्यंत ऊसाची चांगली वाढ होईपर्यंत, तर तुम्हाला त्याचे 100% चांगले रिझल्ट मिळतात. कारण सिंगल सुपर फॉस्फेटमध्ये 16% फॉस्फरस असते मित्रांनो. ते फॉस्फरस जमीन भुसभुशीत करण्याबरोबरच फुटवे काढण्याचे अत्यंत महत्त्वाचं असं काम करते. त्याचाच परिणाम मी तुम्हाला दाखवतो ऊस कसा येतो सुरुवातीपासून. जर तुम्ही ते टाकत असाल तर ऊसाची क्वालिटी काय आहे ती तुम्हाला दाखवतो. हे पहा, माझ्या पूर्ण सगळ्या व्हिडिओमध्ये मी माझे जर तुम्ही सुरुवातीपासूनचे सगळे जर व्हिडिओ बघायचा प्रयत्न केला तर तुमच्या लक्षात येईल की शेती करत असताना किंवा शेतीला आपण उत्पन्न काढायचं ठरवलं तर उत्पन्न काढणं मित्रांनो काहीच अवघड नाही. फक्त अशा काही गोष्टी आहेत, की त्या गोष्टी आपण जाणीवपूर्वक करणं फार गरजेचं आहे मित्रांनो. जर आपण अशा काही गोष्टी करत असाल तर तुम्हाला रिझल्ट पण त्या पद्धतीचं मिळणार आहे. हा जो प्लॉट आहे ह्या प्लॉटला पण आम्ही सुरुवातीला तेच केलं होतं. ह्याला पण फुटवा चांगला आलेला आहे मित्रांनो. हा फुटवाला चांगला येण्याचं म्हणजे urea plus single super phosphate आम्ही घातलेलं होतं. 12 61चे पण फवारे मारले होते, पण सिंगल सुपर फॉस्फेटचं स्वस्तही आहे आणि जमिनीसाठी आणि पिकासाठी अत्यंत उपयुक्त आहे मित्रांनो. आतमध्ये तुम्ही ऊस बघू शकताय, सगळा अगदी मोठा ऊस आहे. आतमध्ये तुम्हाला ह्या ऊसाचे मी भरपूर व्हिडिओ दाखवलेले आहेत. पण मी जसं तुम्हाला सुरुवातीला आता अडसाली ऊसाची लागणी लोक करत असतील तर अडसाली ऊसाची लागणी करत असताना सिंगल सुपर फॉस्फेट हा दुर्लक्षित झालेला किंवा तो काही कामाचा नाही, त्याचं काही दुसरं टाकू आपण, ह्याच्यापेक्षा जे साधी साधी खतं आहेत ती जर तुम्ही कमी ह्याच्यामध्ये बजेटमध्ये जर तुम्ही टाकायचा प्रयत्न केला तर माझ्या म्हणण्यानुसार किंवा तुम्हाला मी रिझल्ट दाखवतो म्हणून तर मी तुम्हाला बाहेर सांगत सांगत आत ऊसामध्ये घेऊन आलेलो आहे. कारण का तर तुम्हाला ते दाखवायचं आहे मला की ह्याचे काय फायदे होते ते. कुठेही ऊस आमचा पातळ नाही किंवा काही नाही, फुटवे चांगले आहे त्याची, ऊसाची लांबी ऊसाची साईज असेल ती सगळी चांगली आहे. ऊस अक्षरशः आता 22, 18, 20, 22 कांड्यावर आहे. अजून 6 महिने 5 महिने बाकी आहे, म्हणजे अजून ऊस कितीपर्यंत जाईल. माझं टार्गेट आहे की 40 कांड्यापर्यंत ऊस गेला पाहिजे म्हणून, आणि तो तेवढा 100% जाणार. सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की साध्या साध्या गोष्टी असतात. युरियाबरोबर सिंगल सुपर फॉस्फेट जर तुम्ही टाकलं, एक 3 वेळा जर तुम्ही टाकायचा प्रयत्न केला प्रत्येक पाण्याला एक 8-8 दिवसाच्या फरकानं, तर फुटवे पण चांगले येतील आणि ऊसाची क्वालिटी जी येणार आहे किंवा ऊस येणार आहे त्याच्यानंतर जे असे कांडी पडणार आहे किंवा जे काय काय होणार आहे ते तुम्ही एकदा टाकून बघा. कारण आता जुलै महिना चालू आहे, जून महिना चालू आहे, सॉरी, आता लागणीचा सीझन चालू आहे. ह्यासाठी मी मुद्दामून आवर्जून हा व्हिडिओ केलेला आहे मित्रांनो. सिंगल सुपर फॉस्फेट आणि युरिया प्रत्येक पाण्याला 3 ते 4 पाण्याला तुम्ही टाका थोडं थोडा, आणि त्याच्यानंतर जो येणार रिझल्ट आहे तो मला आवश्यक कमेंट करून किंवा तुम्ही अनुभव घेऊन मला सांगा. मित्रांनो पुन्हा तीच विनंती, व्हिडिओला जर नवीन असाल, चॅनलला जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा.
आणि वेगवेगळ्या शेतकऱ्यांपर्यंत अतिशय उत्कृष्ट अशी माहिती सांगण्याचा मी प्रयत्न करतोय किंवा तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करतोय. तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जरी काही तुम्हाला अडचण असेल किंवा काही माहिती पाहिजे असेल किंवा काही माझं चुकत असेल किंवा तुम्हाला अजून काही एक्स्ट्रा नॉलेज असेल तर ते मला कमेंट करून निश्चित सांगा मित्रांनो. कमेंट येत नाही आहेत, कमेंट आल्या पाहिजेत. कमेंट आल्या तर आपल्याला आपल्यातला जो संवाद आहे तो वाढवता येईल किंवा तुम्हाला जे काही माहिती नसेल ते मला सांगता येईल, मला जे काही माहिती नसेल ते तुम्ही सांगू शकता. सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करा मित्रांनो. धन्यवाद.